नमस्कार मित्रांनो, बघा आता लाडकी बहीण योजनेचे चार हजार पाचशे म्हणजे साडेचार हजार रुपये लाडक्या बहिणींना येणार आहे. तर ही एक मोठी खुशखबर आत्ताच मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेली आहे. ते साडेचार हजार कोणत्या लाडक्या बहिणीला येणार आहेत ते पाहता तुम्ही. ज्या लाडक्या बहिणींना पाठीमागचे दोन हप्ते मिळालेले नाहीत आणि हे तिसरा हप्ता म्हणजे एकूण तीन हप्त्याचे पैसे जे आहेत ते लाडक्या बहिणींच्या खात्यावर रक्षाबंधननिमित्त मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेले आहेत आणि त्याच लाडक्या बहिणींना साडेचार हजार रुपयाचं गिफ्ट मिळणार आहे. अशा लाडक्या बहिणीसाठी खूप मोठी खुशखबर आहे, कारण त्या लाडक्या बहिणी त्यांचे हप्ते बंद झालत्या आणि त्या लाडक्या भावावर म्हणजे मुख्यमंत्र्यावर त्या नाराज झालेल्या होत्या. ते नाराजी काढण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय केलेलं आहे, रक्षाबंधनानिमित्त साडेचार हजार रुपयाचं गिफ्ट खुशखबर लाडक्या बहिणींना दिलेली आहे. ही एक मोठी खुशखबर लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळं या सर्व लाडक्या बहिणींना ज्यांचे हप्ते रोखले आहेत, बंद पडलेले आहेत, अशांसाठी खुशखबर आहे. पण ज्यांचे हप्ते चालू आहेत त्यांच्यासाठी काय, तर त्यांनासुद्धा पंधराशे रुपयाचा रेग्युलर हप्ता हे जो आहे तो रक्षाबंधनानिमित्त पडणार आहे. त्यांना साडेचार हजार मिळणार नाहीत, तर फक्त पंधराशेच रुपये मिळणार आहेत. का मिळणार आहेत, तर त्यांना अगोदरचे हप्ते संपूर्ण भेटलेले आहेत, त्यामुळं त्यांना एकच पंधराशे रुपयाचा हप्ता मिळणार आहे. आणि ज्यांचे हप्ते रोखले आहेत अशा लाडक्या बहिणींना तर खूप आनंदाचीच बातमी आहे की त्यांना फिक्समध्ये साडेचार हजार मिळणार म्हणजे मिळणार असे मुख्यमंत्र्यांनी काय केलेलं आहे, आश्वासन दिलेलं आहे. आणि ते थेट त्यांच्या डी बी टीद्वारे त्यांच्या बँक खात्यामध्ये अकाउंटला हे पैसे जमा होणार आहेत. येत्या रक्षाबंधन निमित्त येत्या काही दिवसातच हे पैसे डी बी टीद्वारे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर ही एक त्यांच्यासाठी आनंदाची आणि चांगली खुशखबर आहे. ओके, धन्यवाद, अभिनंदन. असं करावं लागेल.
करेव ना.